श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे भोगी, तसेच उद्या पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ, पैशांशिवाय कोणतंही काम करणे अशक्य असते. यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य होऊ शकते. महालक्ष्मीच्या पूजेसाठी भोगीचा पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी अनेक शुभ संयोग देखील जुळून येत आहे. त्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल, कारण की आपण कधीही लवकर उठत नसाल तरी पण चालेल, पण भोगीच्या दिवशी आपण सकाळीच उठायचं आहे. आंघोळीच्या अगोदर आपण चहा असेल, नाश्ता असेल चुकूनही ग्रहण करायचा नाही. आंघोळ झाल्यानंतरच तुम्ही चहा घेऊ शकता किंवा नाश्ता करू शकता. अगदी घरातील लहान बाळ असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकाने उद्या हा नियम पाळायचाच आहे. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी तीळ टाकून मगच आंघोळ करायची आहे. तीळ टाकावे, चिमूटभर हळद टाकावी, तसेच गंगाजल टाकून आपण आंघोळ केली तर आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त तर होतेच, पण त्यासोबत आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असते. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ही ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. आता उद्या आहे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपण मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण शुभ लाभ हे कुंकवाने लिहायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाका आणि त्याने आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. अगदी तुमच्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण आपण जेव्हा कुंकवाने शुभ लाभ लिहित असतो तेव्हा आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये कोणतेही वाईट संकट असेल तर ते देखील येत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजाला आपण लावायचं आहे. तोरण लावणे शक्य नसेल तर आंब्याची थोडीशी डहाळी दरवाजावरती लावली तरी पण चालेल. तसेच माता लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. आता ही पावलं काढत असताना एका पावलामध्ये आपण कुंकू टाकायचं आहे, एका पावलामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो.
अगदी या दिवशी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त पावलं काढली तरी पण चालेल. आता जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी असते आणि आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण देखील त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा या दिवशी आपण सुशोभित ठेवायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय, ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय करण्यासाठी आपण चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा चौमुखी बनवू शकता किंवा कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. कणकेचा दिवा बनवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून झाल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे, आसन घेऊन बसावं. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा चौमुखी दिवा वेगळा. आपण एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. आता यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. चौमुखी दिवा घ्यायचा आहे. चौमुखी दिवा आपण त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्याला आपण चारही साईडने हळदी कुंकू अर्पण करावं, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक कवडी टाकायची आहे. आता कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत कवडी देखील आली होती. त्यामुळे ज्या घरामध्ये कवडी असते त्या घरामध्ये पैसा असतो. माता लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये असते असे म्हणतात. आता ज्यांना कवडी टाकणे शक्य नसेल तर त्यांनी कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुमच्या घरामध्ये ऑलरेडी एखादी कवडी असेल तर ती कवडी घेतली तरी पण चालेल. त्या दिव्यामध्ये आपण ही कवडी टाकायची आहे. त्यानंतर एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की या दिवशी झाडाची पाने असतील, फुले असतील तर ती तोडत नाही. मग खाली पडलेलं सुकलेलं तुळशीपत्र घेऊ शकता. आता हे तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण हे देखील त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला जर म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण या दिवशी विष्णू सहस्रनाम आवर्जून म्हणायचंच आहे.
त्यानंतर आपण कनकधारा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्र देखील तुम्ही मोबाईलवरती श्रवण करू शकता किंवा म्हणणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी कनकधारा स्तोत्र हे म्हणावे. आता आपण या सेवा करत असतो तेव्हा आपल्या घरातील मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आपण या सेवा करत असताना आपण विष्णू सहस्रनाम म्हणत असतो तेव्हा हे विष्णू सहस्रनाम आपण मोठ्याने म्हणायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. आता हा उपाय, ही सेवा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर तो दिवा आपण तिथून उचलायचा आहे आणि आपण आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा ठेवायचा आहे. मग आता हा दिवा तिथे कमीत कमी अर्धा तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही त्या दिव्यामध्ये परत शुद्ध तूप टाकू शकता किंवा तेल टाकलं तरी पण चालेल. आता हा दिवा जेव्हा विझेल तेव्हा दिवा विझल्यानंतर यातील जी कवडी आहे ती कवडी काढून घ्यायची आहे. ही कवडी आपण तुळशीमध्ये दाबायची आहे. तर आपण पहिल्यांदा तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी सभोवताली आपण रांगोळी काढायची आहे. तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे. ती कवडी आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. कवडी पुसून तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. 108 वेळा हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर 11 वेळा जरी मंत्र जप केला तरी पण चालेल. त्यानंतर तुम्ही अगोदर जी इच्छा बोलली होती तीच इच्छा परत पुन्हा एकदा तुळशीजवळ देखील सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर तुळशीखाली थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही कवडी ठेवायची आहे. त्यावरून परत माती टाकायची आहे. अशी कवडी जर आपल्या तुळशीमध्ये असेल तर आपल्याला घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहते. आता यानंतर तुळशीपत्र देखील आपण घेतलं होतं तर ते देखील तुम्ही मातीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. तसेच जो काही कणकेचा दिवा होता तर तो कणकेचा दिवा आपण एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. अगदी मनापासून हा उपाय करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.